नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज मला पहिल्या प्रथमच RajThackeray आणि UddhavThackeray या दोघांचंही अभिनंदन करायचं आहे. 5 जुलैला वरळी डोममध्ये ऐतिहासिक मेळावा या दोघा जणांनी मिळून आणि अन्य अनेक राजकीय पक्षांचे नेते आणि मराठी प्रेमी ज्या मेळाव्याला हजर होते तो यशस्वी केला. तो विजयी मेळावा होता आणि त्याच्या अगोदर हिंदी सक्तीच्या विरोधात जे आंदोलन झालं त्याला यश आलं आणि म्हणून तो विजयी मेळावा होता. त्यानंतरच्या टप्प्यामध्ये आज मीरा भाईंदरमध्ये एक मोठं आंदोलन झालं. हे मराठी भाषिकांचं आंदोलन होतं आणि ज्यामध्ये मनसे आणि UddhavThackeray यांची शिवसेना आणि शिवाय मराठी एकीकरण समिती व अन्य संघटना या एकत्र आल्या होत्या. कशासाठी एकत्र आल्या होत्या? तर मराठी माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी. हे का झालं? तर आपल्याला ठाऊक आहे की एका परप्रांतीय माणसाला मनसैनिकांकडनं मारहाण झाली आणि मारहाण झाल्यानंतर त्याचा निषेध करण्यासाठी मीरा भाईंदर परिसरामध्ये परप्रांतीयांनी एक मोठा मोर्चा काढला. हा मोर्चा त्यांनी उत्स्फूर्तपणे काढलेला नव्हता, तो त्यांना काढायला लावण्यात आला होता आणि त्याच्या मागे भारतीय जनता पक्षाचं सुपीक डोकं होतं. नरेंद्र मेहता हे तिथले आमदार आहेत भाजपचे, ज्यांच्याविरुद्ध अनेक आरोप झालेले आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्याच परिसरामध्ये म्हणजे खरं तर ओवळा माजिवडे या मतदारसंघामध्ये भाईंदरचा काही भाग येतो, त्या परिसरातले आमदार आहेत दुसरे शिंदे सेनेचे प्रताप सरनाईक, जे आज मंत्री आहेत. आणि या दोघांनी वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका घेतल्या. एक तर मोर्चेकऱ्यांचं म्हणणं असं होतं की ज्या व्यक्तीला मारहाण झाली म्हणून परप्रांतीयांनी भाजप पुरस्कृत मागे राहून, भाजपची पद्धत अशी आहे की मोर्चा काढायला लावायचा आणि आपण मागे राहायचं, आपण त्या गावचेच नाही असं दाखवायचं, ही भाजपची पद्धत आहे. राम मंदिर आंदोलनात सुद्धा तुम्हाला माहिती असेल की जेव्हा बाबरी मशीद पाडण्यात आली तेव्हा बाळासाहेब ठाकरे म्हणाले की जर शिवसैनिक त्यामध्ये असतील तर त्याचा मला अभिमान आहे. पण बाकीचे भाजपवाले जेव्हा भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुंदरसिंग भंडारी म्हणाले की आमचा काहीच संबंध नाही, त्यांनी हातच वर केले. इतके घाबरट लोक आहेत हे, दुतोंडी लोक आहेत, ढोंगी लोक आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे पहिल्या प्रथम.
मनसैनिकांनी सांगितलं की तो माणूस ज्याला मारहाण झाली त्यांनी उद्दामपणे भाष्य केलं. त्यांनी आधी अपमान केला मराठी माणसाचा आणि सांगितलं की मराठी मी बोलणार नाही, काय करायचं ते काय काय करताय तुम्ही, अशी दादागिरीची भाषा केली. तेव्हा त्याला कानफटवण्यात आलं. पण प्रथम त्यांनी मराठी भाषेचा, मराठी भाषिकांचा, महाराष्ट्राचा एक प्रकारे अपमान केला. काही कारण नव्हतं त्याचं, आणि म्हणून मनसैनिकांनी थोपाडवलं. थोपाडवण्याचं समर्थन नाही आहे, पण कशामुळे घडलं हे न सांगता फक्त कानफटात मारली असं दाखवून संपूर्ण देशभर त्याचा प्रचार करायचा आणि मनसेची बदनामी करायची, हे भारतीय जनता पक्ष सातत्याने करत आलेला आहे. आपल्याला मी आठवण देतो, रेल्वे भरती घोटाळ्याच्या वेळी काही जणांना परप्रांतीयांना मनसैनिकांनी मारहाण केली होती. त्याचं मी तेव्हाही समर्थन केलं नव्हतं, पण त्याचे व्हिडिओ ज्या पद्धतीने व्हायरल करून जणू काय महाराष्ट्राच्या नाक्या नाक्यावर मारहाण केली जाते असं हिंदी चॅनल्सनी असं चित्र निर्माण केलं जे खोटं होतं. आणि मनसेवर टीका करायला काहीच हरकत नव्हती तेव्हा, पण प्रचंड बदनामी त्याची करण्यात आली आणि निर्भत्सना करण्यात आली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे ज्या पद्धतीने मारहाण, ज्यासाठी मारहाण केली मनसेने यावेळी, ते लक्षात न घेता मोर्चा काढण्यात आला. मीरा भाईंदरमध्ये मराठी भाषिक आणि परप्रांतीय किंवा हिंदी भाषिक उत्तर भारतीय गुण्या गोविंदाने राहतात अनेक वर्ष, पण त्यांच्यामध्ये एक प्रकारचा द्वेष निर्माण करणं परस्परांबद्दल हे महाशक्ती करती आहे. कारण त्यांना ध्रुवीकरणाचं राज्य करायचं, ध्रुवीकरणाचं राजकारण करायचं, मराठी विरुद्ध हिंदी. आणि त्या मोर्चाला, परप्रांतीयांच्या मोर्चाला परवानगी दिली, आमच्या मोर्चाला का दिली नाही परवानगी, असं मनसेचं, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं मत होतं. आणि मनसेने यामध्ये आघाडी घेतली. हिंदी भाषा सक्तीचा मुद्दा आधी मनसेने अधिक अजेंड्यावरती आणला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याबद्दल राज ठाकरे यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आधी मराठी भाषा अन्याय निर्मूलन समिती, मराठी भाषा समिती जी आहे, मराठी अभ्यास केंद्र जे आहे, त्यांनी याच्यावरती आवाज उठवला, पण त्याला संघटित रूप दिलं ते मनसेने दिलं. मग उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने, काँग्रेसने, राष्ट्रवादीने त्यांच्या मागे म्हणजे शरद पवारांच्या उभं राहण्याची भूमिका घेतली, कम्युनिस्टांनी घेतली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण आता खोटा प्रचार असा करण्यात आला की हा मोर्चा अमुक मार्गाने जावा असं मनसेचा आग्रह होता.
अविनाश जाधव जे मनसेचे नेते आहेत, लढाऊ अत्यंत आक्रमक नेते आहेत, बुलंद नेते आहेत, त्यांना पहाटे अटक करण्यात आली. आता यांनी जर मोर्चा काढला असता तर काय आकाश कोसळणार होतं का? आणि 1500 मनसैनिकांना, शिवसेनेच्या काही लोकांना, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली इतक्या संख्येमध्ये. म्हणजे मोर्चा काढण्याचा लोकशाही अधिकार त्यांना नाही आहे. तुम्ही अगोदरच प्रिव्हेंटिव्ह अटका करता, मग भाजपने जो मोर्चा काढला होता, भाजप पुरस्कृत मोर्चा जो होता त्याला परवानगी कशी दिली? मग सांगण्यात आलं की अमुक रूटवरनीच मार्गाने जायला पाहिजे असा मनसेचा आग्रह होता. अविनाश जाधव म्हणाले हे खोटं आहे, असं काहीही बोलणं झालं नव्हतं, असं आम्ही काही बोललोच नव्हतो. म्हणजे हे किती खोटा प्रचार करतात बघा. मोर्चाला तुडुंब गर्दी व्हायला लागली. संदीप देशपांडे, नितीन सरदेसाई, राजन विचारे, विनोद घोसाळकर असे नेते त्याच्यामध्ये होते. प्रचंड रिस्पॉन्स होता त्याला. देशपांडे आणि नितीन सरदेसाई तर रेल्वेने आले तिथे. आणि एक लक्षात घ्या, या मंडळींनी कुठेही प्रक्षोभक भाषा केली नव्हती. आज राज ठाकरे खरं म्हणजे पत्रकार परिषद घेऊ शकले असते, पण राज ठाकरे यांनी परिस्थिती लक्षात घेऊन काहीही प्रक्षोभक वक्तव्य केलं नाही. राज ठाकरे यांनी 5 जुलैच्या सभेतही सांगितलं होतं की आमचं उत्तर भारतीयांशी परप्रांतीयांशी भांडण नाही, ते आमचे अनेक मित्र आहेत, गुजराती बांधव आमचे मित्र आहेत. प्रश्न त्याचा नाही आहे, प्रश्न हिंदी सक्तीचा आहे. त्यामुळे दोन मराठी भाषिक विरुद्ध हिंदी भाषिक किंवा उत्तर भारतीय परप्रांतीय अशा संघर्ष करू नका, लावू नका. आज आदित्य ठाकरे यांनी सुद्धा विधानसभेच्या प्रांगणात अतिशय चांगली भूमिका मांडली. ते म्हणाले जे काही भांडण होतं, सर राज ठाकरे म्हणाले की ते भांडण एका व्यक्तीचं दुसऱ्या व्यक्तीशी होतं, त्यातून मारहाण झाली, त्याला अमुक विरुद्ध तमुक असं तुम्ही कशी काही स्वरूप देता? समजा रेल्वेमध्ये रस्त्यावर दोन व्यक्तींचं भांडण झालं, तो अमुक जातीचा विरुद्ध तमुक जातीचा, अमुक प्रांताचा विरुद्ध तमुक प्रांताचा असतो का, असा राज ठाकरे यांचा सवाल होता. पण असं स्वरूप देण्यामध्ये भाजपचं, शिंदे सेनेचं आणि अजितदादा पवार त्यांच्याबरोबर फरफटत चाललेले आहेत, यांचं त्याच्यामध्ये एक कुटील असा डाव आहे, हा ध्रुवीकरणाचा डाव आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आदित्य ठाकरे म्हणाले की आमचं काहीही भांडण या मंडळीशी नाही आहे, असं स्वरूपच देऊ नका तुम्ही, स्थानिक वाद झालेला आहे तो, आणि अशा प्रकारच्या संघर्षाला हवा देऊन हे स्वार्थ साधतायत हे महाशक्तीवाले म्हणजे भाजपवाले, शिंदे सेनेवाले. हे आदित्य ठाकरे यांनी अत्यंत चांगलं स्वरूप सांगितलं, अत्यंत चांगल्या पद्धतीने सांगितलं. आदित्य ठाकरे हिंदीत बोलतात, उद्धव ठाकरे हिंदीत बोलतात, राज ठाकरे हिंदीत बोलतात. एका कार्यक्रमात गेल्या 1-2 वर्षापूर्वी जाऊन त्यांनी भाषण केलं होतं आणि तिथेही जाऊन त्यांनी आपली भूमिकाच मांडली होती जी काय आहे. त्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्रात मराठी, कर्नाटकात कन्नड, तामिळनाडूमध्ये तामिळ, आणि हिंदी जो उत्तर भारत आहे तिथे हिंदी भाषा चालेल. आमचे लोक तिकडे गेले की त्यांनी तिथे दादागिरी करू नये, त्या संस्कृतीत सामील व्हावं, अशीच आमची भूमिका आहे. राज ठाकरे वारंवार बोलतात, तेव्हा त्यांच्याबद्दल या प्रकारचा गैरसमज निर्माण करण्याचं कारण नाही. परंतु आणीबाणीच्या वरून जे DevendraFadnavis काँग्रेसवर आरोप करतात, पुन्हा पुन्हा त्या आठवणी आत्ता 26 जूनला 25 जूनला जाग्या केल्या त्यांनी, ही आणीबाणी नाही का? जनसुरक्षा विधेयक कशासाठी आणायचं की आंदोलन होऊ नये, कार्यकर्त्यांना पकडायचं, तुरुंगात टाकायचं, त्याच पद्धतीने मोर्चाला परवानगी द्यायची नाही, अगोदरच अटका करायच्या, आणि तुमचा मोर्चा असेल तर त्याला मात्र परवानगी द्यायची. आज कुठल्याही पक्षाच्या नसलेल्या महिलांना ज्या मीडियाशी बोलत होत्या, मराठी भाषेवरचं प्रेम दाखवत होत्या आणि आम्हाला दादागिरी मान्य नाही असं म्हणत होत्या, कुठेही प्रक्षोभक वक्तव्य करत नव्हत्या, त्यांना तुम्ही बोलून देत नाही, त्यांना धरपकड करता त्यांची, किंवा त्यांना दुसरीकडे नेऊन टाकता पोलीस. हा काय प्रकार? ही आणीबाणी नाही तर काय? म्हणजे ही ढोंगीपणा आहे. हिंदी त्रिभाषा सूत्र नाही असं म्हणायचं आणि हिंदी भाषा लादायचा प्रकार करायचा, हा ढोंगीपणा नाही, हा दुतोंडीपणा नाही, हा कावेबाजपणा नाही. एक बोलायचं प्रत्यक्षात करायचं दुसरं. पुन्हा भाषा सक्ती लादायची आणि शिवाय आम्हीच ती सक्ती उठवली असं सांगायचं. उद्धव ठाकरे सरकारवर खोटे आरोप करायचे की त्यांच्याच काळात ते आलं होतं, अजिबात नव्हतं आलेलं तसं. खोटारडेपणा करतात वारंवार. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यामुळे हे आंदोलन आज यशस्वी झालं. आता तुम्हाला सांगतो, हा जो दुबे आहे, कोण त्याचं नाव, जो ज्यांनी काल वाटेल तसं बोललेलं होता, निशिकांत दुबे, त्यांनी दोन वादग्रस्त काय विधान केलं की महाराष्ट्र म्हणजे तुम्ही लोक आमच्या पैशावर जगता, टाटाचा पहिला प्रकल्प बिहारमध्ये आहे, बिंडोक माणसा तुला काही अक्कल आहे की नाही? ब्रिटिशांपासून व्यापारी राजधानी, आर्थिक राजधानी मुंबई आहे. महाराष्ट्र हा उद्योगधंद्यामध्ये वर्षानुवर्ष अग्रेसर आहे, परकीय गुंतवणुकीत अग्रेसर आहे, तुला काही अक्कल आहे की नाही? बेअक्कल माणसा, निर्लज्ज माणसा, मराठी माणसाचा तू अपमान करतो आणि आपटून आपटून मारू असं म्हणतो मराठी माणसाला. आणि त्याबद्दल DevendraFadnavis एक शब्दही काढत नाही. ते म्हणतात नाही नाही ते संघटनांबद्दल बोलले, म्हणजे संघटना कोण तर शिवसेना आणि मनसे, त्याच्याबद्दल बोलले. आणि तरीसुद्धा म्हणजे योग्य नव्हे हे. हे जर विरोधी पक्षापैकी कोणी भाषा केली असते तर यांनी काय म्हटलं असतं? खरं म्हणजे फडणवीसांनी निशिकांत दुबे याच्यावरती पक्षांनी कारवाई करावी असं म्हटलं पाहिजे. शिंदे सेनेचे लोक अत्यंत अडचणीत आल्यावरती हिंदी भाषा सक्तीच्या प्रकरणावरनं किंवा या बाकीच्या मुद्द्यांवरनं की हे जय गुजरात एकनाथ शिंदे म्हणाले ना, म्हणजे मराठीपेक्षा जय गुजरातचं त्यांना प्रेम आहे, मोदी शहांची अथांग चमचेगिरी, अहोरात्र चमचेगिरी करणं हे एकनाथ शिंदेला महत्त्वाचं वाटतं.
आज तुम्हाला सांगतो, प्रताप सरनाईक हे जेव्हा म्हणाले की मी आता मला हे सहन होत नाही, पोलिसांनी मोर्चाला परवानगी द्यायला पाहिजे होती, मी मंत्री आहे पण मी चाललो, पोलिसांनी ही पोलिसांची दादागिरी सहन करणार नाही असं केलं, हे नाटकबाजी होती शुद्धपणे. आणि राजन विचारे जे शिवसेनेचे ठाण्यातले लढाऊ माजी खासदार आहेत, त्यांनी चांगला समाचार घेतला त्यांचा, म्हणजे यांच्या नाटकबाजीवरती समाचार घेतला. मी तर मागणी केली होती पोस्ट लिहून की त्यांनी आधी राजीनामा द्या प्रताप सरनाईकांनी आणि मग मोर्चात सहभागी व्हा. मोर्चात गेल्यानंतर त्यांची हुरळीव करण्यात आली, त्यांना पळ काढायला लागला अक्षरशः तिथून. आणि हे म्हणतायत की हे मोर्चात आले लोक बाहेरचे आहेत. आणि हे प्रताप सरनाईक म्हणाले होते की मी ठाण्याहून समजा भाईंदरच्या दिशेने निघालो की मी आपोआप हिंदी बोलायला लागतो. भाईंदरमध्ये मराठी माणूस नाही आहे, काय हिंदी बोलायला लागतं आपोआप तुम्ही? आम्ही हिंदी बोलतो आणि परप्रांतीयांचा तिरस्कार करत नाही. राज ठाकरे यांचे सलीम जावेद विशेषतः सलीम साहेबांशी चांगली मैत्री आहे, सलमान खानशी मैत्री आहे, कितीतरी लोकांशी राज ठाकरेंची परप्रांतीयांशी मैत्री आहे. बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे तिकडे त्यांच्याकडे अमिताभ बच्चन जात असेल, अमिताभ बच्चनची अमिताभ बच्चनच्या हस्ते राज ठाकरेंनी फोटो बायोग्राफी केली होती ठाकरेंची आणि ती प्रकाशित झाली होती, मोठा समारंभ झाला होता. गुलजार हे कुसुमाग्रजांच्या कविता अनुवादित करतात हिंदीमध्ये, कधी इंग्लिशमध्ये, किंवा तुम्हाला सांगतो आमिर खान मराठीत बोलतो. या सगळ्यांशी राज ठाकरे, ठाकरे घराण्या यांच्याशी चांगले संबंध आहेत. मी तुम्हाला सांगतो की माधवराव सप्रे असतील, बाबूराव पराडकर असतील, काका कालेलकर असतील, मुक्तिबोध असतील, या मराठी लोकांनी हिंदी साहित्याची सेवा केली, हिंदी वर्तमानपत्रांची सेवा केलेली आहे. हिंदी आणि मराठी या अत्यंत हे गुण्यागोविंदन नातं आहेत. परप्रांतीय मजूर अत्यंत कष्टाने इथे काम करतात, याचा आपण सन्मान करतो. ते कष्टाळू आहेत, त्यांचं आपण श्रेय नाकारत नाही. परप्रांतीय विरुद्ध मराठी ही लढाई नाहीच आहे. ही दिल्लीच्या वर्चस्ववादाविरोधाची, महाराष्ट्राच्या आत्मसन्मानाला ज्यांनी ठेच पोचवले त्यांच्याशी दोन हात करण्याची आहे. या निशिकांत दुबेच्या विरोधात भाजपने एकही प्रखरपणे आंदोलन करायला पाहिजे होतं. आज आपल्या पक्षाचा असला तरी शिंदे सेनेने काही आंदोलन केलं का त्याच्याविरुद्ध? का नाही त्याचा निषेध केला? का नाही धिक्कार केला? मोदी शहांकडे त्याची तक्रार का नाही केली? त्याला माफी का नाही माफी मागितली नाही आहे. वर त्यांनी काय केलं आहे की राज ठाकरे हे जेव्हा पराभवाची शक्यता आहे म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये म्हणून गुंडगिरी करतात, नेहमीच गुंडगिरी करतात ते असं म्हणतात.
हा nishikantdube नावाचा माणूस हा भाजपने म्हणजे मोदी शहाने आपल्या राहुल गांधींचा किंवा विरोधकांवरती वाटेल ते बेफाम आरोप करण्यासाठी म्हणून पाळलेला माणूस आहे आणि बिहारच्या निवडणुकीचं त्याच्याकडे लक्ष आहे, त्यासाठी तो हे सगळं करतोय आणि त्याचा धिक्कार केला पाहिजे. त्याला महाराष्ट्राचं पाऊलही टाकून देता कामा नये, पटकून पटकून मारू असं म्हणतोय तो. आणि मराठी माणसाची लाई लाई व्हायला पाहिजे, अंगाची संताप यायला पाहिजे. सामान्य महिलांना आज मोर्चा काढून मोर्चामध्ये सहभागी होऊ देत नाही, बोलू देत नाही मीडियाशी. माझं तर डोकं सणकलं. हे कसं मराठी माणसाचं रक्त कसं उसळत नाही याबद्दल. आणि भाजपचा हा ढोंगीपणा, कावेबाजपणा, हा प्रताप सरनाईकांचा जे पूर्णपणे राजकीय विचार करून तिकडे आलेले आहेत, हे नरेंद्र मेहता भाजपचा, अविनाश जाधव म्हणाले की हे सगळं कारस्थान या नरेंद्र मेहतांचं आहे, जे भाजपचे आमदार आहेत. ज्या परप्रांतीयांना मनसैनिकांनी कानफटात मारली त्याची बॅकग्राऊंड काय नेमकं बोलणं चाललं झालं हे न दाखवता फक्त 40 सेकंदांचा व्हिडिओ त्या नरेंद्र मेहतांनी व्हायरल केला असा आरोप अविनाश जाधवांनी केला आणि तेच या सगळ्याला कारणीभूत आहेत असं त्यांनी सांगितलं. म्हणजे आपणच तणाव निर्माण करण्यासाठी काही गोष्टी करायच्या आणि मग शांततेचं आवाहन करायचं. फडणवीस काही बोलला नाही त्याच्याबद्दल. एरवी छाती बडून बडून फडणवीस बोलतात, याचा त्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि ही आणीबाणीच आहे. तुम्ही लोकशाही मार्गाने जे आंदोलन करतात त्यांची धरपकड करता, तुम्ही मध्यरात्री धरपकड करता, त्यांना बोलू देत नाही कोणाशी. याचा जेवढा धिक्कार करावा तेवढा थोडा आहे. आणि अविनाश जाधव हे वाघच आहे मनसेच. अत्यंत उत्तम आंदोलन केलं त्यांनी, त्यांना आत टाकलं, मग बाहेर काढायला लागलं, त्यांना पोलिसांनी पकडून नेलं, पण ते हटले नाहीत. ना नितीन सरदेसाई, ना संदीप देशपांडे आणि बाकीचे सगळे त्यांचे नेते जे आहेत, मोर्चाला परवानगी दिली नाही तरी मोर्चा काढणारच असं संदीप देशपांडेंनी वाजवून सांगितलं. अत्यंत कौतुकाची गोष्ट आहे. आणि राजन विचारे यांनी सुद्धा अत्यंत आक्रमक भूमिका केली. त्यांनी तर प्रताप सरनाईकांच्या विरोधात अतिशय ठोकून काढलं, त्यांचा ढोंगीपणाचा बुरखा फाडून काढला, त्यांनी फाडून टाकला. ब्रिजभूषण सिंग यांनी सुद्धा राज ठाकरेंवरती आतताई भाषा वापरली होती. त्या राज ठाकरेंनी त्यांनी किती आव्हान दिलं तरी त्याच्यावरती प्रक्षोभक भाषा राज ठाकरेंनी केली नव्हती.
हे लक्षात घ्या तुम्ही. आता हा निशिकांत दुबे काय बोलतो ते बघा, मी हिंदी मीडियावरती जाऊन बघा. महाराष्ट्रातले नेते ठाकरे जे आहेत किंवा जे कोणी आरेला कार्य करतात ते ती सगळे संपूर्ण हिंसाचारी आहेत अशा प्रकारची प्रतिमा हिंदी मीडिया तयार करतोय. मुद्दा समजावून न घेता हिंदी चॅनेलवाले तयार करतात. म्हणून माझं म्हणणं असं आहे की या पुढच्या काळामध्ये मनसे असतील किंवा ठाकरे असतील यांना याच्याबद्दल काहीतरी करावं लागेल. हिंदी चॅनेल्सचा हा जो पक्षपात आहे, मराठी द्वेष्टे आहेत की काय अशी शंका यावी असं वर्तन आहे. हिंदी भाषी लोक नाही, हिंदी मीडिया सगळा नाही, बहुसंख्य मीडिया, तेव्हा त्यांच्या विरोधात सुद्धा आवाज उठवणं आवश्यक आहे. हिंदी मीडियाच्या विरुद्ध पक्षपाती पद्धतीने ते कार्यक्रम सादर करतात. आज एक 11 वर्षाचा मुलगा होता तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशात आणि त्याला पोलीस अटक करू बघत होते, तो हटला नाही. ही अतिशय कौतुकाची गोष्ट आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने म्हणजे निशिकांत दुबे असतील किंवा हे ज्या पद्धतीने वागतायत, निशिकांत दुबे यांनी आज उद्धव ठाकरे यांची काय काय संपत्ती आहे ही माहिती जारी करून आरोप केले काय, कोण देते ही त्यांना माहिती? ही माहिती आहे खरी खोटं काय आपल्याला माहीत नाही, पण हा विषय कसा काढला त्यांनी, याचा संबंध काय उद्धव ठाकरेंकडे? मग भाजपच्या नेत्यांची संपत्ती बाहेर काढायची का एकेका, किंवा एकनाथ शिंदेची संपत्ती बाहेर काढायची? हा विषय काय होता इथे आत्ता? आणि ही माहिती कोण देते त्यांना? ही भाजपवालेच देत आहेत. अशी शेलार यांच्यासारखे लोक पहलगामशी तुलना करतात, या भाषिक आंदोलनाची दहशतवादी संबोधतात त्यांना. काय चाललंय काय हे? हे अत्यंत संतापजनक आहे आणि हे आता याचा यांना फटका बसणार आहे. अरे एकीकडे तुम्ही पॉडकास्ट करतात फडणवीस आणि महाराष्ट्र धर्म महाराष्ट्र धर्म म्हणतात, महाराष्ट्राचा अपमान जे करतात त्यांच्याबद्दल काही बोलत नाहीत मी. काय चाललंय? मोदींनी मन की बात केली, आता देवेंद्र फडणवीसनी पॉडकास्ट केलं सुरू आणि त्या पॉडकास्टमध्ये त्यांची मुलाखत सदानंद मोरे घेत आहेत. आश्चर्य, सगळं सगळं आश्चर्य आहे. विरोधी पक्षनेते म्हणून विरोधी पक्षनेत्याच्या पक्षनेतेपद द्यायचं नाही भास्कर जाधवांना, शिवसेनेला किंवा कोणाला मिळून द्यायचं नाही, लोकशाहीच्या गप्पा करायच्या. आज सरन्यायाधीशांकडे याबद्दल निवेदन देण्यात आलं आणि ही चांगली गोष्ट केलेली आहे. आज मी तुम्हाला सांगतो की देवेंद्र फडणवीस हे मोरारजी देसाईंचा आत्मा त्यांच्यामध्ये घुसलेला आहे असं SanjayRaut म्हणाले, ते अत्यंत योग्य आहे. मोरारजी देसाईंच्या पोलिसांनी, मोरारजी देसाई मुख्यमंत्री होते, त्यांच्या पोलिसांनी मुंबई प्रांताचे तेव्हाच 106 हुतात्मे झाले, लाठीमार झाला, अत्यंत निर्घृणपणे मारण्यात आलं. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनाच्या काळामध्ये मोर्चा काढून दिला जात नव्हता. संयुक्त महाराष्ट्र समितीच्या सदस्यांची, नेत्यांची बदनामी केली जात होती, दडपशाही केली जात होती. ही दडपशाही आज सुरू आहे. आता लक्षात घेतलं पाहिजे की राज आणि उद्धव ठाकरे यांनी याच्याविरुद्ध जो आवाज उठवलेला आहे, उद्धव ठाकरे यांनी सुद्धा 5 जुलैच्या सभेमध्ये त्यांनी अशी दादागिरी दिल्लीची सहन केली जाणार नाही, मुंबई विकू दिली जाणार नाही हे ठासून सांगितलं. आणि राज ठाकरे यांनी सुद्धा सांगितलं की कुठल्याही प्रकार, ते असं म्हणाले की आधी हे दिल्लीवाले किंवा हे महाराष्ट्रातले हे लोक महाशक्तीवाले हे चाचपडून पाहतात. मी भाषेच्या वरनं हिंदी भाषा सक्ती आणली पहिलीपासून तर त्याला किती विरोध होईल हे चाचपडून पाहतात आणि मग महाराष्ट्राच्या विरोधात हे कारस्थानं करायला सुरुवात करतात. म्हणूनच शक्ती दाखवण्याची गरज आहे, महाशक्तीला लोळवण्याची गरज आहे. आणि शिंदेसारखे लाचार नेते इथे राहिलेले आहेत. ही कसली शिवसेना आहे? ही शिवसेना असती तर बाळासाहेब असते त्यांनी हूस दिली नसती आणि ती बरखास्त करून टाकली असती, यांना सगळ्यांना हाकलवून लावलं असतं त्यांना. बाळासाहेबांचा आत्मा आज तडफडत असेल आणि बाळासाहेब जर आज असते बाळासाहेब ठाकरे तर त्यांनी या महाशक्तीला आणि या शिंदे सैन्याला असा काही सज्जड एक इशारा दिला असता आणि सज्जड अशा प्रकारे चांगला जालीम त्यांनी उपाय योजला असता की यांची बोबडी वळली असती. आज बाळासाहेबांचेच वारसदार उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे याबद्दल आवाज उठवत आहेत. राज ठाकरे यांचा ब्रिजभूषण सिंगपासून निशिकांत दुबे असतील आणि बाकी हिंदी मीडिया असेल आणि अनेक नेते ही उत्तर भारतातले वारंवार अपमान करतायत त्यांच्याबद्दल अभद्र भाषा वापरतायत. आणि आता राज ठाकरे आणि त्यांचे सहकारी जागे झालेले आहेत चांगल्या प्रकारे आणि ते भाजपच्या विरोधात थेटपणे बोलतायत, आंदोलन करतात, ही चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे खांद्याला खांदा लावून लढतायत म्हणून हे सगळे अस्वस्थ झालेले आहेत. या अस्वस्थ आत्म्यांचा जनताच बंदोबस्त करील. तुर्तास इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद.